Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची एकदम गावरान पद्धतीने, एकदम साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट आणि zhanzhnit अशी रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त अशी zhanzhnit आणि चविष्ट अशी ही भाजी होते बघा. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी झालेली आहे. मोड आलेल्या मटकीची मस्त अशी रस्सा भाजी आपण बनवलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने तेवढीच झटपट बनतोय बघा आणि मस्त चविष्ट होते बघा. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, एकदम छान होते. तुम्ही एकदा करून बघा, परत याच पद्धतीने बनवणार, एवढी छान होते बघा. तर एकदा करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम एक मोठी वाटी होईल एवढी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सर्वप्रथम ही निवडून घेतलेली आहे. आता ही आपण चांगली खमंग खरपूस अशी भाजून घेणार आहे. इथे मी लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी ही मटकी हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. खमंग अशी भाजली की चव छान लागते बघा भाजीला. इथे बघू शकताय, चांगली मी खमंग अशी डाग पडेपर्यंत मटकी भाजून घेतलेली आहे. ही आता मी काढून घेणार आहे. चांगली भाजलेली आहे. अशी मटकी सुरुवातीला भाजून घेतली की भाजी छान लागते बघा. इथे मी मटकी काढलेली आहे. आता इथे वाटण बनवून घेणार आहे. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मी आलं घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घालू शकता. हे बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे बघा. एक पळी होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालून घ्यायचे. इथे बघू शकताय जिरे मोहरी छान फुललेले आहेत बघा. त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची मी पाने घालून घेते, छान चव लागते बघा. कढीपत्ता पण चांगला परतलेला आहे. आता त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, हलक्याशा सोनेरी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा चांगला परतलेला आहे. आता त्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय वाटण घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण इथे बघू शकताय वाटण मी चांगलं परतून घेते. 3 ते 4 मिनटं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे वाटण चांगलं परतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये आपण मसाले घालूया. इथे मी 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा होईल एवढं लाल तिखट घालते. घरगुती लाल तिखट आपलं मिक्स करून घेते. त्यामध्ये थोडीशी पाव चमचा मी हळद घालते, जास्त मसाले घालणार नाही बघा. पाव चमचा हळद आणि इथे मी अर्धा चमचा धनेपूड घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घालू शकता, पण छान चव लागते बघा भाजीला. अर्धा चमचा मी धनेपूड घातलेले आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी मी घालून घेते.
आणि तेल सुटेपर्यंत थोडेसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पाणी घातलेलं आहे, गरम पाणी थोडंसं, आणि तेल सुटेपर्यंत मी परतून घेते बघा. इथे तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते, चव छान लागते अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, छान चव लागते. मिक्स करून घेते आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला भाजलेली मटकी घालायची आहे. इथे बघू शकताय मी भाजलेली मटकी घालून घेते आणि मटकी या मसाल्यांबरोबर 2-3 मिनटं परतून घ्यायची, म्हणजे भाजीला छान चव लागते. इथे बघू शकताय मटकी मी परतून घेते अशी मसाल्यांच्या सोबत मी इथे मटकी 2-3 मिनटं अशी परतून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी गरमच घाला, तुम्हाला भाजी कशी बनवायची तशी, जेवढी तुम्हाला भाजी बनवायची असेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे, बघू शकताय. छान असं पाण्याला मोठी उकळी काढून घेतलेली आहे मोठ्या गॅसवर. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं. छान उकळी आल्यानंतर मी मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, मी अंदाजेच घालते, तुमच्या अंदाजने तुम्ही कूट घाला. इथे बघू शकताय मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं कूट घालून या पद्धतीने. आणि ही भाजी मी अशीच बघा मीडियम फ्लेमवर बिना झाकण ठेवता शिजवून घेणार आहे 5 ते 7 मिनटं. इथे 5 ते 7 मिनटानंतर बघू शकताय आपण सुरुवातीला चेक करूया मटकी शिजले का ते. इथे बघू शकताय मऊसूद अशी मटकी आपली चांगली शिजलेली आहे आणि छान भाजी झालेली आहे बघा. बिना झाकण ठेवता अशी शिजवली की तरी छान येते बघा भाजीला. इथे बघू शकताय तरी छान आलेले आहे, मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे, एकदम छान अशी झालेली आहे बघा, मस्त चविष्ट लागते बघा. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर मस्त लागते, गरम गरम अशी नक्की करून बघा, छान झालेली आहे. बघू शकताय बघा तरी किती मस्त आलेले आहे. यामध्ये अजून थोडीशी मी कोथिंबीर घालते, आपण फोडणीमध्ये पण घातली होती पण सगळ्यात शेवटी थोडीशी घालते बघा. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं, 1 मिनटं छान असं शिजवून नंतर आपण बंद करणार आहे गॅस. इथे बघू शकताय कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय छान भाजी आपली तयार झालेली आहे मस्त अशी. कोथिंबीर घातल्यानंतर फक्त 1 मिनटं मी हे शिजवून घेतलेलं आहे, भाजी आपली तयार झालेली आहे. इथे मी गॅस बंद करते. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवून बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे, गावरान पद्धतीने एकदम, पण तेवढीच चविष्ट अशी लागते बघा. एकदा करून बघा, तुम्हाला बघून कळत असेल आपली भाजी किती मस्त अशी झालेली आहे, एकदम मस्त चविष्ट झणझणीत अशी. करून बघा तुम्ही या पद्धतीने. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.